ती मग ऐकलं, त्यानं काय केलं, ते मतदारांना सांगितलं 3600 मतदान असं आहे म्हणे की जे मृतक आहे म्हणे, आणि त्याची यादी दिली.
आणि 7,000 मतं डबल आहे, ज्याचे नाव दिले त्याने की संजय जाधव राहणार संभाजी आमची आहे.
डबलचे. हे त्यांना ऐकलं.
हा, त्याची तक्रार कुठे मागा त्याला परत.
आमची तक्रार आहे ती आमची तक्रार आम्ही देत होतो त्या.
निश्चितपणे बुलढाणा नगरपालिकेवरती महायुतीमध्ये भारतीय जनता पक्षाला नगराध्यक्षाचं पद मिळालं पाहिजे, भारतीय जनता पक्षाला नगराध्यक्ष सुटला पाहिजे, ही आमची आग्रही मागणी आहे. आणि गेल्या 25 वर्षापासून जर आपण पाहिलं 2000 सालापासून, तर या ठिकाणी शिवसेनेचाही नगराध्यक्ष नाही, शिंदे गटाचा तर प्रश्नच नाही आणि भाजपचाही नगराध्यक्ष नाही. त्यामुळे माझा नगराध्यक्ष होता तोच मला पुढे द्यावा असा आग्रह करण्याचं कोणाचं काही कारण नाही. दोघांनाही इथे ओपन चान्स आहे. आणि गेल्या नगरपालिका निवडणुकीमध्ये या ठिकाणी शिवसेना एक संघ असताना लढली, आज शिवसेनेचे दोन गट झाले. राष्ट्रवादी त्यावेळेस एक संघ असताना लढली, तेव्हा राष्ट्रवादीचेही दोन गट झाले. भारतीय जनता पक्षाचा हा एक संघ आहे, बाकी सगळ्यांची शकलं पडली आहे. त्यामुळे इथे नगराध्यक्ष आमचाच हा एकेकोरपणा कुठेही अशा प्रकारे युतीमध्ये महायुतीमध्ये चालत नसतो. सामंजस्याने वस्तुस्थितीला धरून या ठिकाणी सबका साथ सबका विकास या भूमिकेतून न्याय केला जात असतो, मागण्या केल्या जात असतात. आणि शेवटी प्रयत्न आमचा महायुतीचा आहे की महायुतीमध्ये भारतीय जनता पक्षाला नगराध्यक्षपद मिळालं पाहिजे आणि नाही मिळालं तर मग आमचा निर्णय घेण्यासाठी आम्ही मोकळे आहोत.
एक नामकरण केलं आहे आपलं, उपऱ्या म्हणून संबोधताय आपल्याला.
हे बघा, उपऱ्या म्हणण्याचा त्यांना कुठल्याही प्रकारचा नैतिक अधिकार नाही. मी तरी शिवसेनेतून भाजपमध्ये आलो. माझं पूर्ण आयुष्य शिवसेना भाजप युतीमध्ये जवळपास 35-40 वर्ष गेले. व शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाच्याच सगळ्या निवडणुका मी आतापर्यंत लढलो. परंतु त्यांना सगळ्यात पहिले माझ्या विरुद्ध 1999ला गद्दारी केली म्हणून त्याला शिवसेनेतून पहिली हकालपट्टी झाली. नंतर भारतीय जनता पक्षाच्या जिल्हाध्यक्ष रेखाताई खेडेकर असताना भारतीय जनता पक्षाची सरचिटणीस पद मिळवलं. त्यानंतर नगराध्यक्ष किंवा नगरसेवक आपल्या हातात लागत नाही म्हणून छावा काढण्यात आली. छावामध्येही ते अपेक्षित अध्यक्षपद न मिळाल्यामुळे छावालाही गद्दारी करून नंतर राष्ट्रवादीत प्रवेश केला गेला. राष्ट्रवादीने नगराध्यक्षपद दिलं, पण त्याही राष्ट्रवादीशी गद्दारी करून नंतर 2009च्या निवडणुकीत ध्रुपतराव सोबत गेले. नंतर ध्रुपतरावलाही सोडून मनसेमध्ये प्रवेश केला. मनसेने विधानसभेची उमेदवारी दिली, त्याही मनसेशी गद्दारी करून शिवसेनेमध्ये प्रवेश केला. ज्या शिवसेनेने विधानसभेची उमेदवारी प्रतापरावने माझं तिकीट कापून दिली, त्याही प्रतापरावला नंतर 4 नंबरवर म्हणून ज्या शिवसेनेने आमदारकीचं स्वप्न पूर्ण केलं, त्या बाळासाहेब ठाकरेंशी गद्दारी करून पुन्हा शिंदे गटामध्ये गेले. असा उपऱ्याचा प्रवास जर पाहिला तर त्यांनी खऱ्या अर्थानं त्यांना ढोपऱ्या म्हटलं पाहिजे, म्हणजे पक्ष बदलून बसून ढोपरं सोलल्या गेलेले आहे. आणि सर्व चारी धाम चारी तीर्थ ज्यांनी पूर्ण केले त्यांना मला उपऱ्या म्हणण्याचा काहीच नैतिक अधिकार नाही. दुसऱ्याकडे एक बोट दाखवताना 4 बोटं आपल्याकडे असतात, हे त्यांनी जीवनामध्ये लक्षात ठेवलं पाहिजे.
बुलढाणा नगर परिषद नगर.
हे पहा, सध्या बिनडोकासारखं भाषणांमधून सुरू आहे, युती करा, युती करा, युती करा, युती करा, अशी भाषणांमधून कधी युती होत नसते. युती सर्व महायुतीचे नेते, महायुतीचे पदाधिकारी ठरवून आपापल्या मागण्या मांडल्या जात असतात. रास्त मागण्या असल्या त्या मान्य होतात, नसल्या युती होत नाही. महायुती व्हावी या मताचा मी सुद्धा आहे, झाली पाहिजे या मताचा मी सुद्धा आहे. परंतु या ठिकाणी जिल्ह्यामध्ये केंद्रीय मंत्री शिंदे गटाचे प्रतापराव आहेत, खासदार शिंदे गटाचे प्रतापराव आहे, इथे आमदार शिंदे गटाचे आहेत. तर बुलढाणा नगरपालिकेचं नगराध्यक्ष पद हे भारतीय जनता पक्षाला सुटलं पाहिजे, ही आमची महायुतीमध्ये आग्रहाची मागणी आहे. आणि ही आग्रहाची मागणी असल्यामुळे महायुती करायला आम्ही निश्चितपणे तयार आहोत. पण या मागणीचा जर विचार होत असेल तर आम्ही त्यासाठी आग्रह या ठिकाणी पकडणार.
आमदार संजय गायकवाडांनी तुमच्यावर असा आरोप केला आहे की इसाक खानला तुम्ही नगराध्यक्षपद विकले होते म्हणून.
हे बघा, सगळ्यात पहिले आता इसाक खानला नगराध्यक्ष होऊन जवळपास 28-29 वर्ष होऊन राहिलेले, हे हास्यास्पद आहे. आणि 28 वर्षानंतर शुद्ध आली असेल त्यांना किंवा 28 वर्षानंतर ते पद विकल्याचं चमत्कार घडला हे त्यांना आता आठवत असेल, तर मला असं वाटते शिवसेनेचे नगरसेवक माझ्यासोबत विठ्ठल येवले आणि ते पण होतेच. मग त्यांनी इसाक खानला मतदान त्यावेळेस केलेलं आहे. जर ते पद विकलं गेलं होतं तर यांनी त्यावेळेस हा आरोप का नाही केला, त्यावेळेस इसाक खानला का मतदान केलं? अशा प्रकारचे वाह्यात बेजबाबदारपणाचे आरोप करून सतत प्रसिद्धी मिळवणे, स्वस्त प्रसिद्धी मिळवणे हा त्याच्या मागचा हेतू आहे. याच्या पलीकडे काही नाही आहे. आणि देवाणघेवाण करण्यात ते एक्सपर्ट आहेत, हे सगळ्या बुलढाण्याला माहिती. या बुलढाणा जिल्ह्यामध्ये मी आत्ताच आपल्याला सांगितलं की माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जिल्हाध्यक्षांना, तालुका अध्यक्षांना, शहर अध्यक्षांना स्थानिक पातळीवरती ज्या ज्या ठिकाणी युती शक्य असेल त्या त्या ठिकाणी युती करा अथवा ना करा या बाबतीमध्ये सकारात्मक चर्चा करून निर्णय घेण्याचे अधिकार स्थानिक पातळीवर दिलेले आहेत व त्या पद्धतीने आम्ही आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना सूचित केलेलं आहे व आमचे पदाधिकारी त्या पद्धतीने संबंधितांशी चर्चा करून या बाबतीमध्ये अंतिम निर्णय हा जिल्ह्याच्या सर्व आम्ही जे भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत, वरिष्ठ नेते आहेत, ते दोन्ही आम्ही जिल्हाध्यक्ष आहोत, सर्व तालुकाध्यक्ष आहोत, हे सर्व मिळून या बाबतीमध्ये आम्ही निर्णय घेणार.
बुलढाणा नगर परिषदेवर
तुम्ही
हां, 1 2 3 स्टार्ट.
तर बघा, युती महायुतीच्या बाबतीमध्ये कोण तोडणार कोण जोडणार याच्यावर भाष्य करणे, भाषणांमधून बोलणे, टीका टिप्पणी करणे व महायुतीमध्ये वितुष्टपणा आणणे या गोष्टी बिनडोकासारख्या आहेत. खरं जर आपण पाहिलं तर 2016-17 सुद्धा ज्या जिल्हा परिषद नगरपालिकांच्या निवडणुका बुलढाणा जिल्ह्यामध्ये झाल्यात त्या निवडणुकांच्या वेळेस आमदार चैनसुख संचेती मलकापूरचे आमदार, खामगावचे आकाशभाऊ होते, त्याच्यानंतर संजय कुटे साहेब तिकडचे होते, नंतर या जिल्ह्याचे मंत्री, केंद्रीय मंत्री आपले कृषी मंत्री भाऊसाहेब फुंडकर पालकमंत्री होते जिल्ह्याचे, तर त्यावेळेस त्यांनी युती तोडली होती आणि या इथे युती त्यावेळेस त्यांच्या वेळेसही युती नव्हती, त्यावेळेसही नगरपालिका आणि जिल्हा परिषदा स्वतंत्र लढल्या गेल्या होत्या. मग तेही लोक उपरे होते का? यांनाही तुम्ही उपरे म्हणणार का?
बरोबर.
अशा पद्धतीने भाष्य करून विनाकारण स्वतःचा अशिक्षितपणा दाखवणे आणि महायुतीमध्ये वितुष्ट निर्माण करण्याचा, वाढवण्याचा प्रयत्न करणे हे पूर्णपणे बिनडोकपणाचं लक्षण आहे.
बुलढाणा जिल्ह्यात.